विवेचन करण्यासाठी तुमच्यासमोर उद्युक्त झालो. या कार्यक्रमाचे स्वागत अध्यक्ष माननीय प्राचार्य श्री पी बी पाटील सर, या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून आलेले आणि आत्ता ज्यांचं सुंदर भाषण तुम्ही ऐकलं, भाषण नव्हे त्या भावना ऐकल्या, असे माननीय श्री निशिकांत भोसलेजी पाटील दादा, या कार्यक्रमाचं मला निमंत्रण ज्यांनी दिलं असे प्रमोदजी चव्हाण सर, उपस्थित असलेले समोर आष्ट्याचे आमचे संतोषजी मगदूम सर, या गावचे माजी सरपंच ज्यांच्या माध्यमातून माझं या ठिकाणी खरं तर येणं झालं, उत्तमजी गावडे सर, धैर्यशीलजी मोरे साहेब, या बाजूला बसली संतोषजी, सर्व विचारमंच, घरातली सगळी माणसं सोबत जेवायची. त्या काळात दादा रस्ते साधी होती, माणसं सुद्धा साधी होती. हळूहळू रस्ते डांबरी झाली आणि माणसं आता डांबरट झाली आणि म्हणून घराघरातले कलह वाढले. एकत्र कुटुंब पद्धती असायची, दुर्दैवानं ती आता राहिली नाही. फार सुंदर विषय, मी नियोजित वेळेतच पूर्ण करणार आहे. एक तासाच्या पुढे मी जाणार नाही असा शब्द दादांना देतो. अधिकचा वेळ दादांना घेणार नाही, कारण त्यांनी वेळ दिलाय, बहुतेक ते ऐकायला बसणार आहे. आणि म्हणून धन्यवाद दादांना देतो आणि विषयाकडे वळतो. घर असावे घरासारखे, नको तो नुसत्या भिंती. पूर्वीची माणसंही वेगळी होती, साधी होती, सरळ होती, म्हणून घरामध्ये आनंद होता. आता घर भरलंय हो, पैशानं भरलंय, प्रॉपर्टीनं भरलंय, पण माणूसपणानं थोडं गारटलंय. मला कौतुक वाटलं, दहा वर्ष व्याख्यान मला चालते असं होत नाही. दहा वर्ष व्याख्यान मला अविरत चालते आणि वेगवेगळे वक्ते बोलावले जातात आणि त्यांच्याकडून वेगवेगळे विषय ऐकले जातात. सलग दहा वर्षे असं होत नाही. हे होतं फक्त तुमच्या गावात, ज्यांच्या ज्यांच्यामुळे होतं त्यांच्यामुळे टाळ्या.